पडू लागल्या. आतली युवती बावरली, शहारली, घाबरली. तिनं खिडकीतनं बघितलं, गुंड दिसले. इरादा ध्यानी आला आणि स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी ती घराच्या मागच्या दारानं बेभान पळत सुटली. mumbai च्या रस्त्यावरनं रात्रीच्या 12-12:30 वाजता पळती आहे, बेभानपणे धावती आहे. पळता पळता ती एका बोळात शिरली. बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला. धपापत्या उरानं ती दारापुढं आली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. त्यांनी दारात मुस्लिम युवती पाहिली. त्याला आश्चर्य वाटलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी हिंदू, मग माझ्या दारापुढं कशी? त्याने विचारलं, काय हवंय? ती युवती म्हणाली, काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत, माझी आबरू आबरू लुटायचा बेत आहे त्यांचा, एका रात्रीपुरता मला आसरा मिळेल का? हा युवक म्हणला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःच अंथरून पांघरून दिलं, सांगितलं शांत झोप इथं, इथं तुला कुठलीही भीती नाही. ती युवती झोपी गेली. तो दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाही, त्या युवतीला त्रास देणार नाही. पण राखण करता करता त्याच्या डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी हिंदू, मी एका हिंदूच्या घरात तिनं आसरा कसा मागितला? तिला भीती नाही वाटली? ते गुंड तर तिची अब्रू लुटणार होते, पण घरात मीही एकटा आहे, मीही तरुण आहे, मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मीही लुटू शकतो. मला इथं वाडवणार कुणी नाही, हिला वाचवणार कुणी नाही, मग कुठल्या भरोशावरती माझ्या घरात राहिली आहे? रात्रभर विचार करत राहिला, उत्तर सुचलं नाही. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले, न राहून यानं विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम मी हिंदू, मी एका हिंदूच्या घरात आसरा कसा मागितलास? तुला भीती नाही वाटली? आणि ते गुंड तर तुझ्या अब्रू लुटणार होते, पण घरात मीही एकटा आहे, तरुण आहे, मनात आणला असतं तर रातोरात मी तुझ्या अब्रू इथंच लुटू शकलो असतो. तुला माझ्यापासून वाचवणारही कुणी नव्हतं, मग कुठल्या भरोशावर तू माझ्या घरात रात्रभर राहिलीस? त्यावेळी ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी mumbai च्या रस्त्यावरनं रात्रीच्या 12-12:30 वाजता मी जीवाच्या आकांताने पळत होते. पळता पळता या बोळात शिरले. बोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला. धपापत्या उरानं मी दारापुढे उभा राहिले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं. त्यावेळी तुझ्या घराच्या भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
कारण मला माहिती आहे, ज्या घरात